नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दुधी भोपळा आणि चण्याची भाजी. एकदा कुकरमध्ये जर अशी भाजी तुम्ही बनवून पाहिलीत तर माझी गॅरंटी आहे तुम्ही अशीच बनवाल. अगदी सोपी आणि साधी, वजन कमी करण्यासाठी अतिशय झपाट्याने वजन याने कमी होईल. चला आता पाहूयात कशी बनवली. असा एक दुधी भोपळा घेतलेला आहे मी, मीडियम आकाराचा आहे. त्याची अशी साल काढून घ्यायची, सगळी साल मी काढून घेतलेली आहे. या बाजूनेही व्यवस्थित अशी साल धुवून साल काढून घ्यायची. आता साल काढून घेतल्यानंतर चॉपिंग बोर्ड घ्यायचं, त्याच्यावरती दुधी भोपळा घेऊन सुरीच्या मदतीने दुधी भोपळा चिरून घ्यायचा आणि याच्यामध्ये अशा ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. या बिया जर भाजीत घातल्या तर कडवटपणा येतो भाजीला, म्हणून दुधी भोपळा वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. एका वेळच्या जेवणाला तुम्ही वेट लॉसवरती जर असाल तर अशी भाजी बनवून, रश्श्याची अशी भाजी बनवून भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी भरपूर पोटभरीचं जेवण होतं आणि परत काहीतरी खायची इच्छाही होत नाही. अगदी मस्त आणि टेस्टी. चला आता या सगळ्या बिया मी अशा व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. पद्धतीने सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर दुधी भोपळा चॉपिंग बोर्डवरती घेऊन बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे, जेणेकरून कुकरमध्ये अगदी व्यवस्थित शिजला जाईल. कुकरला आपल्या जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाहीये, दुधी भोपळा पटकन शिजला जातो आणि चण्याची डाळ 10 मिनिटं भिजत घातलेली असल्यामुळे तीही 3 शिट्ट्यात अगदी व्यवस्थित शिजली जाते. त्यामुळे जास्त शिट्ट्या न करता 2 ते 3 शिट्ट्यात आपला दुधी भोपळा अगदी तयार होतो, मस्त अशी भाजी. चला आता हे व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर पाण्यामध्ये लगेचच आपण दुधी भोपळा घालून घेणार आहोत, कारण बाहेर जास्त वेळ जर दुधी भोपळा ठेवला तर मग तो काळा पडतो. व्यवस्थित दुधी भोपळा मी कट करून घेतलेला आहे. पातेल्यात पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये तो टाकून घेतलेला आहे. आता एक छोटा टोमॅटो घ्यायचा, टोमॅटो अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. बिया आहेत तशाच ठेवलेल्या आहेत मी, या भाजीत काही आंबटपणा जास्त येत नाही या बियामुळे, त्यामुळे छोटा टोमॅटो असल्यामुळे असा बारीक कट करून घ्यायचा. बियाही मी तशाच ठेवल्या, तुम्हाला नको असतील तर काढल्या तरीही चालेल. असा छोटा टोमॅटो कट करून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदाही घेतलेला आहे मी, याचीही साल काढून अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरल्यामुळे भाजीमध्ये खाताना अगदी व्यवस्थित लागतात, जास्त मोठे चिरले तर कचकच लागतो हा कांदा, त्यामुळे आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा आहे टोमॅटो कांदा, मस्त पटकन शिजलाही जातो. काही जास्तीचं साहित्य लागणार नाही आहे आपल्याला, बेसिक मसाले आणि कांदा, टोमॅटो, कढीपत्ता. एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये मुठभरीची इतकी चणा डाळ घेतलेली आहे मी. चणा डाळ स्वच्छ धुवून आपली ह्या भाजीला फोडणी देईपर्यंतच भिजवून घेणार आहोत आपण, जास्त वेळ नाही. पाणी घालायचं, धुवून घ्यायची आणि 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायची. चला आता गॅसवरती मी कुकर ठेवून दाखवते तुम्हाला भाजीला फोडणी कशी करायची आहे आपल्याला. गॅस चालू करून कुकर ठेवून घेतलेला आहे. आता वेट लॉससाठीची भाजी आहे, त्यामुळे आपल्याला अगदी चमचाभर पोहे खायचा जो चमचा असतो एवढंच तेल ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली भाजी हेल्दी होईल.
तेल ॲड करून घेतल्यानंतर तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच फोडणी करणार आहोत. फोडणी खमंग बसली भाजीला की रुचकर अशी प्रत्येक भाजीला चव येते. त्यामुळे आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण जिरे ॲड करून घेणार आहोत. इथं आपली मोहरी चांगली तडतडायला लागलेली आहे. असे बबल्स येत आहेत म्हणजे मोहरी आपली शिजते. आता जिरे अर्धा टीस्पूनला थोडे कमी घातलेले आहेत. मसाल्याच्या भांड्यातला छोटा चमचा आहे हा. एक चुटकीभर हिंग घातलेला आहे. हिंगामुळे अगदी खमंगपणा येतो आपल्या भाजीला. कढीपत्ता घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कांदा घालून घ्यायचा. कांदा ॲड करून घेतल्यानंतर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एकसारखा हलवतच. तेल कमी असल्यामुळे कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, पण असा कांदा चांगला भाजून घेतला तर उग्र वास कांद्याचा आपल्या भाजीमध्ये येत नाही. गॅस मिडियम ठेवायचा आणि असा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यानंतर आपण टोमॅटो ॲड करून घेणार आहोत. टोमॅटोच्या पाण्यामुळेही कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजले जातात. आता चला टोमॅटो ॲड करून घेऊया. छोटा टोमॅटो कट करून घेतला होता तो. अशा या टोमॅटोच्या पाण्यामुळे व्यवस्थित शिजलं जातं. टोमॅटो घातल्यानंतर 1-2 मिनटं कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. भाजीला फोडणी करताना भाजीला फोडणी मस्त बसली की अगदी रुचकर तिची चव येते आपल्या भाजीला. आता कांदा टोमॅटो थोडासा मऊसर झाल्यानंतर कोरडे मसाले ॲड करून घेणार आहोत आपण. कोरड्या मसाल्यांमध्येही जास्त काही नाही, बेसिक मसाले आहेत. जे आपला घरगुती घाटी मसाला असतो ते अर्धा टीस्पून आपल्या अंदाजानुसार घालायचा आहे. मला एवढा टीस्पून लागतोय त्यामुळे मी घातलेला आहे. फार तिखट नाही आहे, जास्त दिसत असला तरीसुद्धा तिखट होणार नाही भाजी याने. धना जिरा पावडर घातलेले आहे अर्धा टीस्पून. बस एवढेच कोरडे मसाले आपल्याला लागणार आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि दुधी भोपळा ॲड करून घ्यायचा याच्यामध्ये. दुधी भोपळा, कांदा, टोमॅटो हे सगळं यामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. असं मिक्स करून परतवून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं दुधी भोपळा आणि हे मसाले सगळे एकसारखे परतवून घेतले की दुधी भोपळा बेचव खाल्ल्यासारखा लागत नाही, छान लागतो. त्यामुळे परतून घ्यायचा इथं व्यवस्थित. आता चणा डाळ ही आपली 10 मिनटं अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता चणा डाळ ॲड करून घेऊयात. परत मिक्स करून 2 ते 3 मिनटं भाजी चांगली परतवून घ्यायची आहे. आता मीठ घालायचं आहे. हळद घातली नव्हती म्हणून मी एक छोटा टीस्पून घातलेला आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे एक छोटासा गुळाचा तुकडा घालायचा. या गुळाच्या तुकड्यामुळे भाजीला अप्रतिम अशी चव येते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने भाजी करून पहा. गुळाचा तुकडा घातल्यामुळे अगदी मस्त लागते ही भाजी.
आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. परत मिक्स करायचं, पाणी घालायचं. पाणी किती घालायचं तर दुधी भोपळ्याच्या वरती येईल एवढंच पाणी घालायचं, कारण दुधी भोपळा शिजायला फार वेळ लागत नाही आणि रस्सा आपल्याला हवा आहे तेवढंच पाणी ॲड करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, परत पाणी ॲड करून घ्यायचं आपल्याला हवं तेवढं. दुधी भोपळ्याच्या थोडं वरती मी पाणी घातलेलं आहे. परत मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं, 2 ते 3 शिट्टी करून घ्यायची यावेळेला. 1 चमचा जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मोठा पोह्याचा चमचा असतो तो 1 चमचा आहे आणि छोटा असेल तर 2 चमचे इतकं घालायचं. जाडं भरडं कूट आहे यामुळे अप्रतिम अशी चव येते आपल्या भाजीला. चला आता झाकण लावून घेऊयात आणि 3 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरला 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर चांगला थंड झाल्यावर वाफ आपल्या आपण काढायची नाही, आपोआप जाऊ द्यायची. अशी मस्त अशी दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. चला आता प्लेटिंग करून घेऊयात. अशी ज्वारीची भाकरी आणि दुधी भोपळ्याची भाजी हे रात्रीच्या जेवणाचा बेत होता आमचा. मस्त गरमागरम अशी दुधी भोपळ्याची भाजी घ्यायची. दुधी भोपळा ज्यांना आवडत नाही तेही मागून मागून खातील अशा पद्धतीने भाजी बनवली तर, म्हणून तुम्ही अशी नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली तर रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरा जरूर करा. बाय.